बघा, एक्स हा एक काम बारा दिवसात पूर्ण करतो. जर एक्स आणि वाय दोघांनी मिळून ते काम केले तर ते दोघं ते काम सहा पूर्णांक दोन छेद तीन दिवसात पूर्ण करतात. तर एकटा वाय तेच काम किती दिवसात पूर्ण करेल? काळ, काम, वेग या घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता इथं प्रश्न सोडवत असताना लक्ष द्या, एक्स ते काम बारा दिवसात पूर्ण करतो असं गणित म्हणते. म्हणजे एक्स ची ही झाली कार्यक्षमता, ते काम पूर्ण करण्याची. एक्स ची प्रतिदिन कार्यक्षमता, एक्स ची प्रतिदिन कार्यक्षमता काय बाबा, हा प्रश्न मनाशी आम्ही विचारला पाहिजे. त्याचं उत्तर एक छेद बारा असं का? एक्स ते काम बारा दिवसात करतो. उदाहरणार्थ त्या कामाचे एक्स साठी बारा भाग ठरतात, तो ते काम बारा दिवसात करतो, याचा अर्थ प्रतिदिन एक भाग याप्रमाणे काम करतो. मग एका दिवसाचं त्याचं एक्सचं कार्य काय? एक छेद बारा. पुढं गणितानं दिलेली माहिती की एक्स आणि वाय दोघांनी मिळून जर का ते काम केलं तर त्या कामास सहा पूर्णांक दोन छेद तीन दिवस लागतात. म्हणजे जर का समजा एक्स आणि वाय या दोघांनी ते काम केलं तर त्या कामाला सहा पूर्णांक दोन छेद तीन दिवस लागतात. या सहा पूर्णांक दोन छेद तीनचं जेव्हा आम्ही अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करू तेव्हा त्याचं उत्तर येते वीस छेद तीन. ते कसं? पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असतानाच्या काही स्टेप्स, छेदाने पूर्णांकाला गुणा, अधिक असेल अंश मिळवा, वजा असेल वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडा. म्हणजे सायंत्री अठरा दोन वीस, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. हे एक्स आणि वायचं ते काम पूर्ण करण्यासंबंधीचं कार्य म्हणजे कार्यक्षमता.
लक्षात घ्या, एक्स आणि वाय ची ते संबंधित काम पूर्ण करण्याची ही कॅपॅसिटी, कार्यक्षमता. मग एक्स आणि वायच, एक्स आणि वाय चे म्हणजे दोघां मिळून प्रतिदिन कार्य काय किंवा प्रतिदिन कार्यक्षमता काय, त्याचं उत्तर येते एक भागीला हे वीस छेद तीन. आता हा पूर्णांकयुक्त, याला संयुक्त अपूर्णांक, सॉरी याला संयुक्त अपूर्णांक असं संबोधल्या जाते. आणि या संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये गुणिला घ्या हा गणितीय गुणधर्म, म्हणजे या न्याय नीतीप्रमाणे एक सोबत हे तीन गुणिला छेदस्थानी वीस, तीन छेद वीस, हे काय तीन छेद वीस तर एक्स आणि वाय दोघांचं एका दिवसाचं काम. लक्षात घ्या. पुढे सांगते गणित की बाबा एकटा वाय ते काम किती दिवसात पूर्ण करेल, मग या वायचं प्रतिदिन काम किती याचा प्रथमतः शोध घ्यावा लागेल. वायचं प्रतिदिन काम काढायसाठी वाय बराबर इथं ह्या दोघांचं म्हणजे एक्स आणि वायचं जे काम आहे दोघांच्या कामातून एक्सचं काम वजा करा. आपण गोष्ट प्रतिदिन कामाची लक्ष द्या, म्हणजे एक्स आणि वायचं प्रतिदिन काम आहे तीन छेद वीस, ते इथं मांडा, मांडलं सर. इथं वजा चिन्ह एक्सचं प्रतिदिन काम एक छेद बारा आहे सर, इथं मांडा. आणि हा बनला अपूर्णांक, हे दोन्ही अपूर्णांक अर्थात अपूर्णांकाची वजाबाकी करत असताना छेद समान करणे कर्मप्राप्त. तिरप्या गुणाकारानं सुद्धा तुम्ही छेद समान करू शकता. या छेदाने मात्र या अंशाला प्रथमतः गुणणे, या छेदाने या अंशाला, ही गोष्ट पक्की लक्षात ठेवा. म्हणजे किंवा लसावी काढून सुद्धा छेद समान करू शकता तुम्ही. बारा त्रि छत्तीस सर, हे वजा चिन्ह वीस एक वीस आणि छेदस्थानी असतो छेदाछेदाचा गुणाकार म्हणजे वीस गुणिला बारा गुणाकार दोनशे चाळीस, अंशातील वजाबाकी सोळा सर, छेदस्थानी दोनशे चाळीस, याला संक्षिप्त करा चार चूक सोळा, चार गुणिला साठ दोनशे चाळीस. पुढे चला सर, चार छेदस्थानी साठ याचा अर्थ असा चार एक चार, चार पंधरा साठ, एक छेद पंधरा. हे एक छेद पंधरा उत्तर काय सर, तर वायच प्रतिदिन कार्य, प्रतिदिन कार्य.
एका दिवसाला वाय एक छेद पंधरा एवढं काम करतो. प्रश्न विचारला एकटा वाय ते काम किती दिवसात पूर्ण करेल. उदाहरणार्थ एक हे काम आहे आणि याच्या प्रतिदिन याची प्रतिदिन कार्यक्षमता एक छेद पंधरा आहे. मग अशा पद्धतीची ही मांडणी करा. इथं सुद्धा हा संयुक्त अपूर्णांक बनतो आणि संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्या. हा गणितीय गुणधर्म या न्यायाप्रमाणे एक सोबत पंधरा गुणीला छेदस्थानी एक, म्हणजे हा अंशातील गुणाकार हा पंधरा छेदस्थानी एक, हे ते काम आहे. एक म्हणजे काय आहे काम, आणि पंधरा हे काय त्याचं उत्तर. वाय ते काम पंधरा दिवसात पूर्ण करेल. वाय ते काम पंधरा दिवसात एकटा पूर्ण करेल. लक्ष द्या, हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी, सोबत गणिताच्या उत्तुंग तयारीसाठी, भरभक्कम आणि दर्जेदार तयारीसाठी गणितासंबंधी असलेल्या तुमच्या मनातल्या शंका कुशंका समस्या विचारण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दर्जेदार संभाव्य अशा नित्य प्रश्नांचा सराव करता येईल. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.